आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मनपा आयुक्त मानसी यांनी विविध मतदान केंद्रांची पाहणी केली. बूथवर मतदारांसाठी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. मानसी यांनी मंगळवारी प्रभाग क्रमांक 13 मधील प्रकाशनगर भागात ज्ञानप्रकाश विद्यानिकेतन, विशालनगर भागातील निर्मलादेवी प्राथमिक व माध्यमिक शाळा, प्रभाग क्रमांक 8 मध्ये दयाराम रोडवरील गोदावरी देवी लाहोटी कन्या शाळा येथे भेट दिल्या. यावेळी मतदान केंद्रांची पाहणी करून त्या त्या केंद्रांवर विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश त्यांनी दिले. ज्ञानप्रकाश विद्यानिकेतन येथील मतदान केंद्रावर बूथमधील विभाजनासाठी बॅरिकेडची व्यवस्था करावी, पिण्याचे पाणी आणि मंडप, मतदारांना बसवण्यासाठी बेंचेस, आवश्यकतेनुसार टेबल खुर्च्या, निर्मलादेवी शाळेत रॅम्प, लोखंडी किंवा लाकडी पायरी, शौचालय तसेच कट्ट्याभोवती रेलिंग, गोदावरी देवी शाळेत खिडकीला पडदे यासह सर्व बूथवर मंडप, पिण्याचे पाणी, मतदारांसाठी आसन व्यवस्था निर्माण करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी केल्या. मतदारांची कसलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही त्या म्हणाल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.